जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील देवसडी परिसरात जोरदार पाऊस, छोटा पूल गेला वाहून, त्यामुळे वाहतूक झाली ठप्प. शेतकऱ्याच्या शेतपिकाचे अतोनात नुकसान. जिंतूर तालुक्यातील अंगलगाव परिसरात देखील जोरदार पावसाने शेतकऱ्याच्या शेतपिकाचे नुकसान, पुलावरून गेले पाणी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील देवसडी गाव परिसरात आज दिनांक 15 जून रोजी दुपारी 1च्या सुमारास जोरदार मुसळधार पावसाने दमदार बॅटिंग केल्यामुळे 1 ते 1.5 तास सलग पाऊस सुरू असल्यामुळे या परिसरातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्याचे काम सुरू असल्याने पुलाचे खोदकाम करण्यात आलेले होते. दरम्यान मातीचे बांधलेल्या पुलावरून पाणी वाहून गेल्याने, माती वाहून गेल्यामुळे हे पूल जवळ मोठा खड्डा पडला. त्यामुळे या परिसरात नेहमी वर्दळ असते आणि त्यामुळे खड्डा पडल्यामुळे या परिसरात तब्बल 1 ते 1.5 तास जोरदार पावसामुळे वाहतुकीला देखील मोठा फटका बसला व 1.5 तास वाहतूक ठप्प झालेली होती. दरम्यान ग्रामस्थ, नागरिक व काही ठेकेदाराच्या माणसांनी काम त्वरित केल्यामुळे कशीबशी या ठिकाणाहून वाहतूक सुरू करण्यात आलेली होती. तब्बल 2 तास हा रस्ता बंद झाल्यामुळे वाहनधारकांच्या मोठ्या संख्येने रांगा लागलेल्या होत्या व वाहतूक करणारे वाहनधारक व प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले. त्यामुळे या परिसरातील नागरिक व वाहनधारकातून संताप व्यक्त केला जात असून त्वरित जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील रस्त्याचे व पुलाचे काम त्वरित प्रशासनाने करावे म्हणून या परिसरातील ग्रामस्थ, नागरिक व वाहनधारकाकडून होत आहे. दरम्यान त्याच परिसरातील अनेक शेतकऱ्याच्या शेतपिके देखील शेतात पाणीच पाणी साचल्यामुळे पेरलेल्या बियामध्ये पाणी गेल्यामुळे आता उगवणे होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याला देखील मोठा आर्थिक फटका बसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून देखील संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील बामणी रस्त्यावरील अंगलगाव परिसरातील देखील जोरदार दुपारच्या सुमारास पावसाने हजेरी लावली. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या एका छोट्या पुलावरून पावसाचे पाणी वाहून जात असल्यामुळे तब्बल 1 ते 1.5 तास या ठिकाणी देखील पुलावरून पाणी जात असल्यामुळे वाहनधारकांना नाहकाला सामोरे जावे लागले. तसेच दुचाकी स्वार देखील या ठिकाणी तारेवरची कसरत करत व जीव मुठीत धरत या ठिकाणी पाण्यातून आपली वाट काढत असल्यामुळे या ठिकाणी पुलाचे मोठे काम करण्यात यावे म्हणून या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. दरम्यान या दोन्ही परिसरातील शेतकऱ्याच्या शेतपिकाचे अतोनात नुकसान झाल्यामुळे महसूल प्रशासनाने शेतबांधावर येऊन शेतकऱ्याच्या शेतपिकाचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी म्हणून या परिसरातील नागरिकांकडून, ग्रामस्थाकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.